हा, स्वतः बाळोमाई काठी वापरते.
आणि वाद्यवृंद कलावंतांच्या सोबत.
30 रुपयाला एक, 600 रुपये डझन. हे बघा, दोन भाकरी येणार, ठेचा येणार आणि भरीत येणार 150 रुपये.
मध्ये येते घोंगडी सिंगल.
ही 1500 रुपये.
सावजी मसाल्यात बनवलेली चिकन कलेजी आहे, कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे आहेत. ही सावजीची ग्रेव्ही आहे.
अच्छा, उद्या मटन आणि प्रॉन्स बिर्याणी.
हो.
हे
मसाला, मटन मसाला.
स्पेशल थाळी, मटन थाळी आहे ना, तांबडा पांढरा पिऊ शकतो ना. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मीरा रोडला आहे ना, इंद्रलोकमध्ये आहे ना, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदानामध्ये सुरू आहे कोल्हापूर खाद्य आणि कला महोत्सव. शेवटची तारीख आहे 13 एप्रिल 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. कोल्हापूर खाद्य आणि कला महोत्सव. हा बघा, हा गेट आहे आणि हा मैदान आहे. हे बघा, मीरा रोड ईस्टला आहे इंद्रलोक. इंद्रलोकमध्ये हे असं मैदान आहे बघा, हे असं तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर असं एंट्रन्स आहे. हे बघा, आता इकडे आरती आहे, महालक्ष्मीचं असं आहे ना मंदिर उभारलं आहे. आणि आता इकडे बघा आरती आहे. आणि हे बघा, हे असे लाईनी स्टॉल आहे. ते बघा, या साईडला पूर्ण व्हेज आहे, या साईडला स्टॉल आहे ते सगळे नॉनव्हेज आहेत. आणि मध्ये असे स्टॉल आहेत, 5-7 स्टॉल आहे कन्झ्युमरचे. आणि खूप सेटअप आणि अरेंजमेंट खूप छान केले. चला आता स्टॉलला सुरुवात करूया. मित्रांनो, हा बघा, हा जो स्टॉल आहे श्री बाळूमामा ॲग्रो प्रोड्युसर कंपनी. आणि इकडे आपल्याला हे बघा गोधडी बघायला मिळते. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
नमस्कार, आपण कुठून आलात दादा?
कोल्हापूर, आदमापूर आपण.
अच्छा, आणि आपल्या स्टॉलवरती काय म्हणजे ही घोंगडी आहे ना?
आमच्या जो घोंगडी आहे ते प्युअर लोकरमध्ये येतात. हा, ते वेताची काठी येते.
ही गोंगडी दाखव ना मला.
हे बघ. ही सिंगल घोंगडी येते आपल्याला.
हां,
ही 3 बाय 11 मध्ये येते घोंगडी, सिंगलमध्ये येते.
कितीला आहे ती?
ही 700 रुपये फक्त.
700 रुपये.
700 रुपये.
आणि ही वाली?
सोय केलेली अगदी मस्त. सो त्याच्यावर
हे आपल्या कसरी येते घोंगडी, हे जाड येते डबलमध्ये. ह्याचे 4 किलो वजन येते आपल्याला. ही 4 बाय 12 येते.
किती बाय 4 बाय 12.
4 बाय 12. 4 बाय 12.
कितीला ही?
1000 रुपये फक्त.
1000 रुपयाला.
याच्यातून कमरेला त्रास कमी होतो याच्यावर झोपल्यानंतर. हे पूर्ण जेवढे वयस्कर लोक हे असतात ना बकरे, त्यांच्या लोकरचं बनवले असते. हे हँडमेड आहे स्वतः. हे 50% मशीन येते, हे हँडमेड येते पूर्ण. याच्यावर झोपलं ना कमरेला त्रास, अंगदुखी.
याच्यामध्ये छोटी साईज नाहीये?
हा?
छोटी साईज?
छोटी साईज आहे याच्यामध्ये.
आणि समोरच्या जर वेळ प्रसंगी वाजवायची झाली
हे सिंगलमध्ये येते 700 रुपयाला.
अच्छा, आणि हे काय?
त्याच्यामध्ये. हे आसन आहे देवपूजेसाठी, बैठकीसाठी घरामध्ये.
कितीला आहे ते?
100 रुपये.
निश्चितच तुम्ही तुमची जादू दाखवता.
ते काळ्यामध्ये पण आहे का असं?
हा, काळ्यामध्ये बी.
ते कितीला आहे?
100 रुपये.
अच्छा,
हे घरात बसण्यासाठी वापरू शकतो.
ओके. आणि वेताच्या गाडीचं माहिती दे ना मला.
ही वेताळ काठी येते.
तुम्ही आता हे
हे घरामध्ये आपण देवपूजेसाठी वापरू शकतोय.
हा.
याच्यापासून घरात निगेटिव्ह वस्तू, वाईट दृष्टी, नजर लागणे हे पूर्ण हे घरामध्ये हे होते.
जेवणाची सोय आता थोड्या सगळे रसिक प्रेक्षक तुमची कला न्याहाळतील.
अच्छा.
हा, स्वतः बाळोमाई काठी वापरते.
तुमचे 365 दिवस तुम्ही असेच
हा.
24 तास बाळोमाच्या हाताखाली काठी असते ती आदमापूरची.
बिझी राहा ह्या शुभेच्छा. Thank you, thank you so much.
अच्छा, मग याची पूजा करायची असते काय?
हा, पूजा. ही पूर्ण काठी अशी वाकिली तरी पूर्ण वाक मोडत नाही. हे पूर्ण स्ट्रेचेबल होते, नाही मोडत.
और आगाज होने वाला है.
ही वेताळ काठी येते पूर्ण.
महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या लाडक्या गायिका
मग याची काय पूजा बिजा करायची असते घरी का?
हा, घरामध्ये पूजा करता याची.
स्वराली पांचाळ ह्या थोड्या वेळातच ह्या ठिकाणी
अच्छा,
देवघरामध्ये ठेवतात घरी.
हीच साईज आहे का तुझ्याकडे?
आणि आले
हा, ही साईज
त्यांचं
हीच साईज आहे.
आहे, एकच साईज येते
खूप खूप आभार आणि मनपूर्वक त्यांचं स्वागत.
अच्छा, आणि काय अजून गूळ आहे काय?
ते 700 रुपये, 100 रुपये.
गूळ आहे, तेल आहे काय?
हा, गुळ आहे ते. ते कोकोनट ऑइल आहे, प्युअर ते दिलेलं आहे, घाण्याला काढलेलं आहे, लाकडी घाण्यावर.
गूळ कितीला आहे?
ते 80 रुपये किलो आहे.
ऑर्केस्ट्रा स्वराज्य ध्वनिगृह काही क्षणात सुरू होईल.
हे 1000 रुपयाला येते डबलमध्ये. हे 100 रुपयाला भेटते किती.
छान, गर्दी मस्त आहे, स्टॉल खूप छान आहे.
मी सर्व कलाकारांना विनंती करेन की काही क्षणातच आपण या सोहळ्याची सुरुवात करण्याकरता तयार व्हायचे.
ते बघा बाळू मामा पण
हा, धुवू शकत नाही आपण, वर्षातून एकदा धुवू शकतो, फक्त बुडवून काढा पाण्यामध्ये.
आणि आमचे लाडके गायक संतोष पाटील
ते आपण धुवू नाही, चोळायचे नाही. ते फक्त झाडलं ना सगळं इथे धूळ हे होत निघते.
आणि आमच्या स्मिता डिंगणकर ताई यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. काही कोणाकोणाचं सरनेम मला माहित नव्हतं, मला माफ करा, पण स्मिता डिंगणकर आता
ही 700 रुपये फक्त, सिंगल येते. ते 4 बाय 11 येते.
सर्व कुणी
छान आहे.
हा, हे वापरू शकतो.
जाताना मी काठी घेऊन जाणार. हा
मान्यवरांचं, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील खाद्यप्रेमी खवय्यांचं आणि येणाऱ्या
हे कमरेच्या अंगदुखीसाठी पूर्ण हे होतंय. याचं वजन 4 किलो येते, 4 किलो वजन येते.
मस्त आहे.
पाहुण्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ते 4 बाय 12 येते साईज. याच्यावर झोपल्यावर ना अंगदुखी, कंबरदुखी पूर्ण कमी येते.
कोल्हापूर फेस्टिवल येत आहे ना, आलंच पाहिजे आणि खाता का रे बाबांनो, खाल्लंच पाहिजे, कारण खाता तुम्ही, पोट भरतं आमचं, पैसे मात्र तुमचे.
हे पूर्ण वयस्कर जे लोकर असतात ना, बाळवाच्या मेंढ्या, त्यांच्या पूर्ण तयार केले असतात ते प्युअर लोकर. 1000 रुपये, हँडमेड आहे सगळे.
Thank you very much, धन्यवाद.
पापड आहे, तेल आहे, गूळ आहे.
हा, रविवारपर्यंत आहे, रविवार लास्ट आहे.
छान, चला thank you, thank you.
Thank you.
Number काय? हा तुझा नंबर मी तरी देतो. हा नंबर आहे. हे बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला आहे ना कोकणी प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. आणि सगळ्यात पहिले आपण खाजा बघतोय. कसं पॅकेट आहे खाज्याचं?
50.
हे 50 रुपयाला आहे. लाडू कसे आहेत?
70 रुपये, 60 आहे.
अच्छा, 70, 60 आहे आणि शेंगदाणे 60 आहेत.
शेंगदाणा 70 आहे. बाकी सगळे आपल्याकडे मालवणी मसाला आहे, संडे मसाला आहे.
कोकम कसं आहे?
कोकम 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आणि चिंच
60 रुपये पाव किलो.
60 रुपये पाव. आणि हे सगळे मसाले आहेत. हे बघा, मच्छी मसाला कसा आहे?
मच्छी मसाला 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
आपल्याकडे आगरी मसाला आहे 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आगरी मसाला.
संडे मसाला 800 रुपये किलो आहे.
अच्छा, संडे मसाला 800 रुपये किलो.
मालवणी 700 रुपये किलो आहे. हा काश्मीरी आहे 700.
हा मालवणी मसाला 700 रुपये किलो आहे.
हा काश्मीरी आहे, काश्मीरी 800 रुपये किलो आहे.
अच्छा, काश्मीरी 800 रुपये किलो.
आणि आपले घरगुती मसाले आहेत, डंकावरती कुटलेले आहेत. हळद आहे आपल्याकडे, सेलमची हळद आहे 400 रुपये.
ओके, 400 रुपये किलो सेलमची हळद. चकली आहे, पापड आहेत. हे बघा, हे पोहे कसे आहेत लाल? 70 रुपये अर्धा. आणि हे तांदूळ? हे पण 70 रुपये अर्धा. अच्छा, हे 120 रुपये किलो आहेत काय? 60 रुपये अर्धा.
लाडू कितीला?
हे आंबोळी पीठ आहे 60. किती रुपयाला आहे आंबोळी पीठ? 70 रुपयाला आहे. हे 80 रुपयाला मालवणी वडे पीठ आहे. तांदूळ पीठ कितीला आहे? 50 रुपयाला आहे. बघा, हे नाचणी पीठ पण 60 रुपयाला आहे. हे स्पेशल कुळीथ पीठ आहे 80 रुपयाला. पापड कसे आहेत? 60 रुपये. चालेल. बघा, हा जो स्टॉल आहे इकडे आपल्याला मुखवास आणि सगळ्या प्रकारचे आहेत ना लोणचं आणि चटणी बघायला मिळतात आहे. आणि मुखवासची काय प्राइस आहे स्टार्टिंग? अच्छा, 60 रुपये 100 ग्रॅमपासून सुरुवात आहे. आणि लोणचं,
100 रुपये पाव.
लोणचं कसं सुरुवात आहे?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव किलो. आणि चटणी ही 120 रुपये पाव किलो.
चटणी आहे 120 रुपये पाव. 120.
आणि शेंगदाण्याची ही पण 100 रुपये पाव किलो.
120 आहे.
आणि ही कोणती आहे?
हे पण 120 रुपये चटणी, लोणचं 100. कारळाची चटणी.
कारळाची चटणी आहे ना. अच्छा, हे गोड लोणचं आहे, ते करवंदाचं आहे ना. हे बघा, हे करवंदाचं लोणचं आहे, मिरचीचं आहे, हे गोड लोणचं आहे. हे कोणतं आहे?
आवळ्याचा मुरंबा.
आवळ्याचा मुरंबा आहे. कसं आहे?
100 रुपये.
100 रुपये पाव. हे लसूणचं कसं आहे?
100.
हे पण 100 रुपये पाव. चालेल. बाजूला आहे बघा, इकडे आपण बघू शकतो गोळ्याचा स्टॉल आहे हा. आणि या साईडला आपण बघू शकतोय बघा भेल आहे, इकडे पाणीपुरी आहे. आणि हा स्टॉल आहे अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ. कशी आहे भेळ? कशी आहे? 100 रुपयाला. आणि पाणीपुरी 50 रुपयाला पाणीपुरी. आणि हे कसे आहेत रगडा पॅटीस? ते पण 100 रुपयाला. ठीक आहे. हा जो स्टॉल आहे खानदेशी खाद्य संस्कृती. आणि इकडे आपल्याला हे बघा, हे पिठले आहे, हे वांग्याचं आहे ना, वांग्याचं भरीत आहे. आणि ही आमटी आहे ना, ही आमटी आहे हे बघा. आणि इकडे भाकरी आहे. कशी प्लेट आहे भाकर? कशी? 150 रुपयाला. किती भाकर?
दोन भाकरी, त्याच्याबरोबर ठेचा आणि भरीत.
अच्छा, हे बघा, 2 भाकरी येणार, ठेचा येणार आणि भरीत येणार 150 रुपयाला. आणि थालीपीठ पण आहे ना,
हो, थालीपीठ
हा हा चेक तीस हे चेक तीस
ते कितीला आहे? ते पण 150 रुपयाला.
त्याच्याबरोबर
हे हा चेक तीस.
अच्छा, 2 थालीपीठ, पिठलं आणि ठेचा 150 रुपयाला.
हा सुस्वागतम कोल्हापूर खाद्य आणि कला महोत्सव.
आणि मांडा पोळी बनवा बरं,
आपणा सर्व खाद्यप्रेमींचं खवय्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. 4 दिवस चालणारा हा सोहळा 10, 11, 12 आणि 13 एप्रिल दुपारी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत या सोहळ्यासाठी आलेल्या सर्व खाद्यप्रेमी, स्टॉलधारक, सर्व कलावंत या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कशी आहे मांडा पोळी? त्याच्यावर काय येणार? अच्छा, हे बघा 150 रुपयाला मांडा पोळी आहे, त्याच्याबरोबर कटाची आमटी येणार. हे बघा, या आता आजी बनवतात आहे. आणि हे समोर तुम्ही बघू शकता स्टेज आहे आणि इकडे बघा समोर बघू शकता तुम्ही बसायची अशी Arrangement केलेली आहे.
Your support our success.
round table आहे, 5-5 चेअर दिलेले आहेत.
Valentina Industries Limited, Valentina Pharmaceutical LLP, Valentina FMCG, Valentina Magic of Caesar, Dear Government Lottery, Zandu, Magic Touch Event, Brand Vision Marketing and Services आणि कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रेसिडेंट
हे तुम्ही बघू शकता setup खूप सुंदर असा setup केलेला आहे. तो बघा तिकडे पण आहे बसायचा. आणि इकडे एक चांगलं केलं आहे, त्या साईडला नॉनव्हेज आहे आणि या साईडला पूर्ण veg आहे. म्हणजे एका साईडला नॉनव्हेज ठेवलं आहे, एका साईडला व्हेज ठेवलं आहे. हे बघा इकडे जो हा स्टॉल आहे, गुळाचे अनारसे मिळतील 20 रुपयाला. किती पीस?
या सर्वांच्या माध्यमातून हा सोहळा 4 दिवस रंगणार आहे.
अच्छा, 20 रुपयाला एक पीस आहे. आणि कटवडा रस्सा आहे 70 रुपयाला आहे.
आजच्या दिवसाचं खास आकर्षण महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक कलावंत आणि वाद्यवृंद कलावंतांच्या सोबत आपण ह्या ठिकाणी ही सुरेल मैफिल थोडा वेळातच
हे पुरणपोळी कसे आहेत? 30 रुपयाला एक. आणि मोदक खरवस कसा आहे हा?
खरवस 125 रुपये पाव.
अनुभवू शकता
125 पाव आहे.
अच्छा, 125 रुपये पाव आहे.
आणि याचं महत्भाग्य स्वीकारण्याकरता आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचंय अशी विनंती
गव्हाची नानखटाई आहे. टेस्टिंग पाहिजे असेल तर आहे.
कसे आहे नानकाई?
पुन्हा एकदा करतोय.
नानकटाई
कोल्हापूर खाद्य आणि कला महोत्सव
150 रुपयाला आहे.
टेस्टिंग आहे सर सगळे.
2025.
हे बघा, ही मांडा पोळी टाकली आता आजीने. छान. मोदक कसे? मोदक
25ला एक, 150चा बॉक्स आहे.
25ला एक. अच्छा, 25ला एक.
सर टेस्टिंग करा ना.
ओके ओके, टेस्टिंगसाठी पण आहे काय?
खरवस पण आहे टेस्टिंग. चवीनंतर कळेल ना ते. चवीनंतर कळेल ना की काय.
छान आहे, घरच्यासारखे आहे.
खरवस ना जरा गाव.
राहू द्या राहू द्या. छान टेस्टी आहे. आणि हे काय याच्यात?
ह्याच्यात आंबील आहे सर, ते आंबील. हे नाचणीचं आंबील आहे.
खाद्यपदार्थ यांची चव
नाचणीचा आंबील. हे
टेस्ट करायला.
प्रत्येक स्टॉलधारक किंवा खाद्यप्रेमींना
आणि हे कटाचा रस्सा आहे.
अच्छा, कटाचा रस्सा आहे.
खवय्यांना विनंती आहे, आपली
आणि काय वडे?
अनारशाचं पीठ आहे हे.
दुचाकी आणि चारचाकी वाहनं
अनारसे गरम गरम
हा हा, हे अनारसेचं पीठ आहे.
ही
गरम गरम जर कोणाला 20 रुपयाला एक पीस पाहिजे असेल तर अनारसे एक पीस मिळेल.
या महोत्सवाच्या पटांगणात आणू नका. बाहेर पार्क करण्यासाठी आपल्यासाठी पार्किंग झोन सुद्धा केलेला आहे.
छान,
लाकडाचं आणलीत ग.
मस्त. हे बघा, हे बघा, थालीपीठ पण बनतं आता इकडे. हा, भाजणीचं थालीपीठ. हा, तेच विचारलं सगळे. पिठला भाकरी आहे, भरीत भाकरी आहे, बघा हे मांडा पोळी. चालेल, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे इकडे, इकडे पण वडापाव. कसा आहे वडापाव? 20 रुपये. 20 रुपये वडापाव. मोमोज आहे 70 रुपयाला आहे. मेथी थेपला आहे. पावभाजी 80 रुपयाला आहे.
सोलकढी आहे.
काय?
सोलकढी, सोलकढी
अच्छा, सोलकढी कशी आहे? 30 रुपये ग्लास सोलकढी. हे कितीला आहे? हे पण 30 रुपयाला आहे. आणि पियुष कसं आहे? 50 रुपये ग्लास. ह्याच्यामध्ये किती येणार? 3 येणार 30 रुपयाला. म्हणजे 10 रुपयाला एक झालं. 10 रुपयाला एक. लोणचं पण.
हे समोर आपण बघतोय पुण्याची मस्तानी आणि इथं आहे बघा मोहितो आहे 100 रुपयाला, ब्ल्यू लगून आहे 100 रुपयाला आहे, कॅनबेरी आहे 100 रुपयाला, ऑरेंज 100 रुपयाला आहे. हे बघा, हे तो पिंक गोवा आहे 120 रुपयाला, लिची 120. हा स्टॉल आहे आईस्क्रीमचा. आणि हे बघा, आता आपण या साईडला चाललोय रत्नागिरी हापूस आंबा, त्या बाजूला कोल्हापुरी चप्पल, तिकडे कंदी पेढे आहेत. हे बघा कोल्हापुरी हापूस कसे जात आहे डझन? 600 रुपये डझन. आणि हे वाले?
हे 700, हे 800.
अच्छा, हे 700 रुपये डझन आहेत आणि हे 800 रुपये डझन आहेत. हा आंब्यांचा स्टॉल आहे. साईडला आपण बघू शकतो कोल्हापुरी चप्पल आहे इकडे. हे बघा कशी लेडीजमध्ये कितीला आहे त्या?
हे 500.
500 रुपयाला.
कुठले पण घ्या.
अच्छा, यातली कुठलीही घ्या 500 रुपयाला. हे बघा, कुठलीही घ्या 500 रुपयाला. एक एक पॅटर्न तुम्हाला दाखवतोय बघा लेडीजमध्ये. आणि जेंट्समध्ये कितीला आहे?
वा, पुन्हा एकदा या सर्व
600.
अच्छा, 600 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
खाद्यप्रेमी खवय्यांचं मनपूर्वक
1500.
ही कितीला आहे?
सहर्ष स्वागत. कोल्हापूर खाद्य आणि कला महोत्सव
1500 रुपये.
ही 1500 रुपये.
2025.
ही वाली?
Your support our success.
ती 650.
So लवकरात लवकर या आजच्या या सोहळ्याचं आपण भाग्य स्वीकार करता.
अच्छा, ही 650.
काही क्षणातच मराठी आणि हिंदी
ही कितीला आहे दादा?
1200ची आहे, 1200.
ऑर्केस्ट्रा या मैफिलीला सुरुवात होईल.
अच्छा, 1200ची आहे.
एकापेक्षा एक दिग्गज कलावंत
जबरदस्त.
आता चॅलेंजिंग सांगतो, हा आयटम तुला मुंबईमध्ये नाही भेटणार.
आणि सर्व कलावंतांसोबत आपल्या आवडीनिवडीचा
चॅलेंज
ते मी पण पहिल्यांदाच बघतोय. वेगळाच पॅटर्न आहे. काय नाव आहे?
वेगळंच आहे सर.
आपल्याला
आता सर सेनापती बोलतात, सर सेनापती.
काय नाव असेल?
आणि एन्जॉय करताना या ठिकाणी खूप खूप मजा येणार आहे.
अच्छा, सर सेनापती. छान.
सो मी विनंती करतो सर्वांना, आपण लवकर लवकर या खाद्य
हे कितीला आहे?
650ला आहे.
650.
महोत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवावी.
ही बघा, ही पण मस्त आहे पॉइंटेड मध्ये.
आपल्या सगळ्यांची उपस्थिती ही प्रार्थनीय आहे.
ही कितीला आहे?
धन्यवाद.
कुठली? हे 60 लाईन गेली.
1500.
1500. छान. हा बघा, हा स्टॉल एक छान आहे.
ती दाखवा, ती दाखव वाजणारी आता ती त्या साहेबांना बनवलेली नवीन.
अच्छा, आता बनवली आहे काय? दाखव बरं. ही वाजणारी. अरे बापरे, काय जबरदस्त आहे रे. ही कितीपर्यंत जाते?
क्या बाबा है इसका?
1500 रुपये. छान.
ऑर्डर
भाई छोटे बच्चे का भी है क्या? फक्त पायात टाकून बघा ना.
नाही नाही, बूट शूज घातले.
हाँ बाबा, छोटे बच्चे का भी है.
छान.
कितने बड़े का कितने बड़े बच्चे हैं?
350 का है.
हे बघा, इकडे आहे पेढे. कसे आहेत दादा हे कंदी पेढे?
150 रुपये.
150 रुपयाला पाव.
आणि हे मलाई
मला नाही, मिल्क केक आहे तो 120ला आहे.
120 रुपयाला मिल्क केक. आणि हा?
तो पण मिल्क केक आहे, हा कलरवाला, हा विदाउट कलर आहे.
अच्छा, हा कितीला आहे आपण? 120 रुपयाला आहे काय?
हे पण 120 आणि हे 150 रुपये.
चालेल. हे बघा, हे समोर आपण बघू शकतो आता केवढा मोठा स्पेस आहे, खूप सुंदर असा छान. इकडे पण हे बघा मुखवासचा स्टॉल आहे हा. हे बघा, हे मुखवासचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो दिल्लीची मलाई कुल्फी. इकडे हे बघा, हे मोहितोच आहे. हे बघा, हे समोर तुम्हाला मी दाखवतोय. बघा, हा स्टेज आहे, म्हणजे इकडे आपण बसू मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, लाईनीत असे टेबल टाकलेले आहेत, सुंदर असं एकदम सेटअप केलेलं आहे, खूप छान. हे बघा, इकडे मोहितो आहे. हे बघा, या साईडला सगळं रोस्टेड आहे. ते
नाचणीचं आहे.
कसं पॅकेट आहे?
नाचणीची भेळ आहे.
कसं पॅकेट आहे?
हे 150ला दोन पॅकेट आहेत आणि हे 100ला एक पॅकेट आहे.
अच्छा, हे बघा, हे 100 रुपयाला एक पॅकेट आहे आणि तिकडे त्या साईडला 150ला दोन पॅकेट आहे.
सगळे रोस्टेड पदार्थ आहेत.
अच्छा, सगळे रोस्टेड आहेत ना हे? हे बघा, हे 150 रुपयाला दोन आहे.
ये क्या किस चीज़ का है? चीज बॉल है. नहीं, ये क्या है?
हे ज्वारीचे चीज बॉल आहेत, हे बाजरीचे मेक्सिकन बॉल आहेत.
हा बघा, हा जो आपण स्टॉल बघतो ना, स्पेशल सरदेव यांचे सावजी, स्पेशल सावजी आपल्याला हा स्टॉल बघायला मिळतोय. आणि नमस्कार दादा.
हा नमस्कार.
नमस्कार. तर दादा, सगळ्यात पहिले तुम्ही मला तुमच्या स्टॉलबद्दल काय सांगणार?
हां, तर आम्ही विदर्भातलं स्पेशल बनवतो आम्ही.
हां.
आणि स्वतःच मसाले तयार केलेले असतात.
अच्छा.
आणि त्याच्यामधून आम्ही हे व्यवसाय आम्ही मुंबईमध्ये करतो.
ओके.
तर त्याच्यामध्ये आम्ही सर्वप्रथम सावजी तयार करतो, सावजी मटण तयार करतो, चिकन तयार करतो. त्यानंतर वेगवेगळे बरेच आमच्याकडे मेनू आहेत.
हां.
वजडी पण आहे, त्यानंतर मटण कलेजी पण आहे आणि मटण किमा पण आहे.
अच्छा, सगळ्यात पहिले काय मला तुम्ही दाखवणार आहे?
सगळ्यात पहिलं ही सावजी मसाल्यात बनवलेली चिकन कलेजी आहे, चिकन लिव्हर.
अच्छा.
त्यानंतर हे मटन लिव्हर आहे, मटन कलेजी. आणि हे सावजी सुक्कं मटन आहे.
अच्छा.
सावजी मसाल्यातलं. त्यानंतर हे सुक्कं चिकन आहे.
ओके.
आणि हा मटन किमा आहे सावजीमधलाच. आणि हे कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे आहेत. ही सावजीची ग्रेव्ही आहे.
अच्छा.
हां, आणि हे ज्वारीची भाकरी पण आहे.
बघा, भाकरीची साईज पण बघा केवढी मोठी आहे.
हो, आणि
फक्त ज्वारीची भाकर आहे का अजून दुसरं?
बाजरी, तांदूळ तिन्ही पण.
अच्छा, तिन्ही आहे, ज्वारी आणि तांदूळ पण आहे.
तिन्ही पण भाकरी असतात. आणि हा चिकन किमा पाव आहे आणि हा कलिजी पाव आहे. आणि त्यानंतर ही आमची स्पेशल नागपूरची वजडी.
ओके. अच्छा, आणि त्यात काय बिर्याणी पण आहे काय?
हो, चिकन बिर्याणी पण आहे.
कोणती बिर्याणी ती? चिकन.
ही चिकन बिर्याणी आहे.
ती सावजीच आहे का पण ही पण?
सावजी पद्धतीचीच आहे, ही पण 200 रुपये प्लेट आहे.
घ्या बघा. अरे वा, छान. 200 रुपये प्लेट आहे.
प्लेट आहे.
फक्त चिकन बिर्याणी आहे ना? अच्छा.
हो.
उद्याच्याला मटन बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी राहील.
अच्छा, उद्या मटन आणि प्रॉन्स बिर्याणी.
हो, रविवारपर्यंत.
हे रविवारपर्यंत. ठीक आहे आपली.
ही वजडी आमच्या विदर्भामध्ये याला सुंदरी नावानं ओळखल्या जातं.
अच्छा.
हो हो, खास स्पेशल आहे.
बाकी कसे प्लेट आहे ते, काय सुरुवात कशी?
ती सुंदरीची ती 250 रुपये थाळी आहे आमची.
हां,
हो, त्याच्याबरोबर ती भाकरी, राईस आणि वजडी येणार.
वजडी येणार.
हो
छान. स्टॉलला नक्की व्हिजिट करा. या स्टॉल 33 आहे ना स्टॉल नंबर?
हो, स्टॉल नंबर 33 आहे आमचा. हो, आणि फक्त 3च दिवस आहे, शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
रविवारपर्यंत. रविवार.
अवश्य आमच्या स्टॉलला या, टेस्ट घ्या.
चालेल, धन्यवाद.
बस, नमस्कार.
हा जो स्टॉल आहे ना आगरी कट्टा, इकडे आपल्याला हे बघा सुरमईचे पीस बघा केवढे मोठे आहेत. कसे सुरमईचे पीस?
सुरमई 350 रुपयाची.
350 रुपयाला एक. अच्छा, आणि हे कसे बोंबील कसे आहेत प्लेट?
बोंबील 200 रुपयाचे.
200 रुपयाला. आणि हे मांदेळी 100 रुपयाला.
मांदेली 100 रुपयाला.
आणि ते प्रॉन्स
250 रुपयाला.
250 रुपयाला. आणि हे पॉपलेट कसं आहे?
पापलेट 300 रुपयाला.
300 रुपयाला एक. आणि हा बांगडा एक 100 रुपयाला एक.
100 रुपयाला.
हे बघा यामध्ये आपण बघतो चिकन रस्सा आहे.
मटन आहे.
हे बघा इकडे हे चिकन सुक्का आहे, कोलंबी मसाला आहे. हा बघा चिकन कलेजी आहे. हे बघा ही वजडी मसाला आहे. इकडे हे बघा खेकडा आहे. हे बघा हे काय मटन आहे ना?
मटन ही आहे.
अच्छा, हे मटन आहे काय? ओके, बघा हे मटन आहे, हे चिकन आहे
ही सुक्का चिकन आहे, गिरवी.
आणि हे सोलकढी आहे. कसे काय प्लेट आहे तुमच्याकडे? चिकन प्लेट कशी आहे?
चिकन प्लेट 250 रुपये.
250 रुपये. आणि मटन प्लेट 350 रुपये.
350.
हे बघा या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. स्टॉलचं नाव आहे आगरी कट्टा. स्टॉल नंबर काय आपला? 34. अच्छा, 34 स्टॉल नंबर आहे. चालेल, thank you. बघा हा जो स्टॉल आहे ना हा नादखुळा कोल्हापुरी तांबडा पांढरा इकडे आपल्याला बघायला मिळते. आणि बघा ही प्लेट आहे, या प्लेटमध्ये हे बघा हे तांबडा पांढरा रस्सा आहे. ही कशी चिकन प्लेट आहे का ही?
हे ॲक्च्युली चिकन मसाला, मटन मसाला, पांढरा रसा, तांबडा रसा आणि हा ॲक्च्युली कॉम्बो थाळी आहे ती.
अच्छा, हे चिकन आहे आणि हे मटन आहे, भाकरी आहे. आणि हा कोणता हा रस्सा?
पांढरा रस्सा.
हा पांढरा रस्सा एक ग्लास. कशी प्लेट ही?
ही ॲक्च्युली चिकन थाळी 300 रुपये, मटन थाळी
अच्छा, हे बघा चिकन मसाला आहे 80 रुपये, पांढरा रस्सा 50 रुपये आणि मटन मसाला 100 आणि भाकरी 30 रुपये, चपाती 20 रुपये.
आणि हे असं आहे,
आणि हा हे बघा इकडे आहे कोल्हापूर स्पेशल थाळी, मटन थाळी आहे ना तांबडा पांढरा 400 रुपयाला आणि चिकन थाळी तांबडा पांढरा 300 रुपयाला आहे.
त्यामध्ये भाकरी वगैरे सगळं.
सगळं येणार ना, भाकरी भात बी सगळं येणार. आणि स्पेशल शाहू महाराज थाळी अच्छा 800 रुपये आणि कॉम्बो स्पेशल 700 रुपये. आणि पांढरा रस्सा जर एक ग्लास घेतला तर कितीला तो? 50 रुपयाला एक ग्लास.
आणि हा लाल ग्लास तांबडा रसा, तांबडा.
अच्छा, हा बघा हा तांबडा म्हणजे असं पियाला पण मिळतो काय एक ग्लास 50 रुपयाला?
हो हो हो, पिऊन बघा,
माणूस तंदुरुस्त, सर्दी खोकला गायब.
कारण सगळा अर्थ असतो ना मटण.
हा नाही, पांढरा रस्सा खूप छान असतो पियाला. चला चला
आता कसं आहे, आता जेवणाची वेळ नाहीये, त्यामुळे पांढरा तांबडा पिऊ शकतो आपण कधी पण दिवसभरामध्ये.
पिऊ शकतो ना.
पण त्यांनी आज दोन्ही रस्से दिले.
हा, तेच तेच. आता दादा आपले पांढरा रस्सा पितात एक ग्लास आणि त्यांनी तांबडा रस्सा पण घेतलाय.
ते आमचे कस्टमर आहे ना, त्यांनाच विचारा कसं आहे.
हा, कसं वाटली तुम्हाला चव, कशी वाटली?
मस्त एकदम अस्सल कोल्हापुरी चव.
अस्सल कोल्हापुरी ना, चांगली चव आहे. छान. तुम्ही कोणता पांढरा रस्सा घेतलाय ना आणि तांबडा पण घेतलाय का? अच्छा, दोन्ही घेतलाय. छान. तर आवर्जून या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर काय आपला?
35.
35 स्टॉल नंबर आहे. अच्छा, 35. हां, अजून काय काय तुमच्या स्टॉलवरती?
मसाले भात आहे.
अच्छा, मसाले भात पण आहे.
आता तो होतोय म्हणून जरा.
तिकडे भाकरी कोणत्या कोणत्या आहेत? कोणत्या कोणत्या? फक्त ज्वारीची आहेत का? अच्छा, चालेल. हा जो स्टॉल आहे ना, अस्सल कोल्हापुरी चुलीवरची मिसळ इकडे आहे बघा.
तर कैरी आहे, मोरांबा आहे, गावरान आंबा आहे, मिरची, गोड आंबोळी, लसूण चटणी, लसूण लोणचं, शिमला मिरची, कट्टी खराई, मिठातली कैरी, सगळं मिळतंय. सब मिळ रहा है यहाँ पे.
किती रुपयाला जाता ही प्लेट?
आणि त्याचप्रमाणे 135 मुखवासाचे प्रकार आहेत.
कोल्हापूर. किती रुपयाला आहे? 100 रुपयाला.
हे पाचन शक्ती वाढवतात, तुमची भूक, तुमच्या भुकेची क्षमता वाढवण्यासाठी एकमेव पर्याय श्री समर्थ कृपा मुखवासवाले.
एकदम झणझणीत. हे बघा, हे खाली चूल पण अशी पेटते, कोळशावरती आहे ती चूल. मस्त. बघा, इकडे आपण बघू शकतो बॅक स्टेजला आहे ना बालनगरी आहे आणि हे तुम्ही बघू शकता 5 ते 6 राईड आहे, पण खरंच खूप छान आहेत. हे बघा, हे खूप मस्त आहे. इकडे आहे ना लहान मुलं आहे ना खूप मजा घेऊन खेळतात आहे यावरती. किती रुपयाला आहे?
इथे चिकन आहे, ओके, आणि वांग्याचं भरीत आहे आणि आमटी आहे ती पुरणाची मांडोळी खाण्यासाठी सगळीकडे तुम्हाला सांगून गेली असतात.
100 रुपये. किती मिनिटं? 10 मिनिटं, 100 रुपये. आणि हे कितीला आहे समोर? हे कितीला आहे?
पुढचं स्टॉल ही आहे शेगावची कचोरी.
हे पण 100 रुपयाला आहे. जम्प करायचा म्हणजे इकडून तिकडे जायचं आहे जम्प करत करत बॉलवरती, 100 रुपयाला.
शेगावचे घरात इथे येण्याचं ज्याप्रमाणे आपण
ते पण जम्पिंग आहे, ते पण एक बाजूला जम्पिंग आहे, तिकडे बोटचं आहे. बस हे 4-5च आहेत बॅक स्टेजला आहे बरोबर.
त्याप्रमाणे तिथे गेल्यानंतर प्रत्येक जण शेगावची कचोरी खाण्याचं पाहत नाही. तो खूप खूप आभार.
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
आवर्जून या खानदेशी खाद्य संस्कृती या स्टॉलवर.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
पुढच्या स्टॉलकडे वळूया.
Bye bye.
पुढचं.